नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत होडीविषयी काही माहिती. आजच्या काळात होडीतून फिरणे, होडीतून सफर करणे ही एक, एक चैनीची गोष्ट समजली जाते. पण पूर्वीच्या काळी कोकणात रस्ते नव्हते. गावागावांना जोडणारा एकमेव मार्ग म्हणजे खाडी आणि समुद्र. त्या काळात होडी हे केवळ वाहतुकीचे साधन नव्हते, तर माणसाचा जिवलग साथीदार होता. रत्नागिरी जिल्ह्यातल्या एका लहानशा खा खाडीकिनारी भैरू नाव नावाचा एक निष्णात होडीवाला होता. त्याची होडी गावात प्रसिद्ध होती. लोक म्हणायचे, भैरूची होडी समुद्राच्या रागालाही शांत करते. एकदा पावसाळ्याच्या रात्री जोरदार वादळ उठले. खाडी ओसडून ओसंडून वाहू लागली. त्या रात्री समोरच्या वाडीतील एका बाईला प्रसूतीचा त्रास सुरू झाला. गावातून कोणीही जायला तयार नव्हते. समुद्र प्रचंड उसळलेला होता. भैरू नानांनी कोणताही विचार न करता आपली जुनी लाकडी होडी पाण्यात सोडली. तो म्हणाला, ही होडी माझी नाही, ही खाडी देवीची आहे. वादळात होडी हेलकावे खात होती, पाणी आत येत होतं, पण भैरू नानांची होडी उलटली नाही. लोक सांगतात, त्या रात्री होडीभोवती एक अदृश्य प्रकाश होता, जणू खाडीदेव स्वतः वाट दाखवत होता. त्या बाईचा जीव वाचला. त्यानंतर गावकऱ्यांनी त्या होडीचं नाव देवाची होडी असं दिलं होतं. आजही त्या गावात नवीन होडी सुरू करण्यापूर्वी जसं भैरूची होडी वाचली तशी आमची वाचव अशी देवाला प्रार्थना करतात. अशा प्रकारे या होड्या कशा प्रकारे बनवल्या जातात त्याची माहिती थोड्या थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. पूर्वी कोकणात होडी बनवणे म्हणजे एक कला आणि परंपरा होती. ही काम करणाऱ्या कारागिरांना होडीकार, नावाडे किंवा सुतार असं म्हणत असत. त्या होडीसाठी विशिष्ट प्रकारचं लाकूड लागायचं. हे लाकूड टिकाऊ आणि मजबूत असणं आवश्यक असायचं. त्यासाठी साग, ऐन, काजू, किंजळ, काही ठिकाणी फणसाचं लाकूड वापरलं जात. लाकूड चंद्र पाहून तोडायचे असे त्यावेळी लोकांचा समज असायचा. सर्वात आधी हो होडीचा तळ बनवला जायचा. एकसंध लाकडावर कुऱ्हाड, रंदा वापरून आकार देत.
तो थोडासा वाकडा ठेवत का जेणेकरून लाटा सहज कापल्या जातील. तळ झाला की बाजूच्या फळ्या लावायला सुरुवात व्हायची. या फळ्या लोखंडी खिळ्याने किंवा लाकडी खुंट्याने जोडल्या जायच्या. फळ्यामधली फट नारळाचा दोर आणि चुना यांचा वापर करून बुजवली जायची. लाकूड गरम पाण्यात किंवा आगीच्या वाफ्यावर धरून वाकवण्यात येत असे. हळूहळू होडीला योग्य गोलाई दिली जायची. हे काम फार कौशल्याचे असायचं. होडीला बाहेरून राळ, कधीकधी डांबर यांचा लेप लावला जायचा. यामुळे होडी वर्षानुवर्ष टिकत असे. मित्रांनो, आत्ता आपण जो पाहतो आहे तो एक होडीचा प्रकार आहे, होडी बांधणीचा प्रकार आहे. कशा प्रकारे बांधली जाते तो समोरच्या दृश्यातून आपण पाहू शकता. खास माझ्या रसिक प्रेक्षकांसाठी आमच्या गावची जी होडीचं बांधकाम चालू आहे, होडी वडील स्वतः तयार करत आहेत, त्याची काही क्षणचित्र तुमच्यासाठी माझ्या रसिक प्रेक्षकांसाठी आहेत. अशा प्रकारे होडी तयार केली जायची. होडीचे वेगवेगळे प्रकार असायचे. डोंगी आकाराने लहान, खाडी नदीपासून आणि नदीच्या आजूबाजूला ये जा करण्यासाठी साधारणतः जुनी छोटी सोपी होडी असायची. मचवा मध्यम आकाराची होडी खाडीत किंवा समुद्रात वापर केला जायचा. पाच ते दहा माणसं बसू शकतात. पाल लावता येते. व्यापार आणि मासेमारीसाठी ही प्रसिद्ध असायची. होळी होड मजबूत जाड लाकडाचा वापर करून उघड्या समुद्रासाठी, मोठ्या जाळ्यांसाठी हा ही होडी तयार केली जायची. तराफा अनेक लाकडे ओंडके बांधून बनवलेली होडी म्हणजेच तराफा. शिवाई होडी फळ्या नारळाच्या दोराने शिवलेल्या, खिळे कमी वापरले अशा प्रकारे जुनी पद्धत वापरून एक तयार केलेली होडी. पालाची होडी वाऱ्यावर चालणारी, इंधन लागत नाही, पूर्वी व्यापारासाठी वापर केला जायचा. मासेमारीची होडी जाळी टाकायला लागणारी खास रचना असलेली ही मोकळी जागा असलेली ही आजकाल इंजिनाचा वापर कर करता करण्यात येणारी ही होडी होडी असायची. अशा प्रकारे होडींचे अनेक प्रकार आपण पाहिले आहेत. कोकणात पूर्वीपासून होडी हा माणसाचा आधार आहे. वाहतुकीचं महत्त्वाचं साधन म्हणून होडीकडे पाहिले जातं. उंच डोंगर, दऱ्या आणि खाडी किंवा समुद्र यामुळे रस्त्यांचे जाळे पसरण्यास आजही विलंब झाला आहे. राजकीय अनास्था आणि भ्रष्टाचार यामुळे पक्के रस्तेही कच्च्या रस्त्यात परावर्तित झाले आहेत. परिणामी आज कोकणातील बहुसंख्य लोक हे होडीवर अवलंबून आहेत. गावातील एखादी होडी ही गावाचा आधार असतो. अगदी रात्री अपरात्री कोणी आजारी पडलं तर डॉक्टरकडे घेऊन जाण्यासाठी होडीशिवाय दुसरा पर्याय नाही. ही होडी बनवण्याची प्रक्रिया ही वेळखाऊ आणि खर्चिक असल्याने मोठी होडी बनवण्यास सहसा कोणी झ धजावत नाही. पूर्वीपासून गावात होडीवाल्यांना खूप मान असायचा, कारण होडीवाल्याची होडी हाच गावचा आधार असायचा आणि हा विश्वास होडीवाले अगदी सार्थ ठरवायचे. पूर्वी होड्या जरी मोठ्या असल्या तरी शिडाच्या साहाय्याने काठी किंवा वल्हे यांच्या साहाय्याने चालवल्या जायच्या. होडीचा वेग देखील भरती ओहोटी आणि वारा यांच्यावर अवलंबून असायचा. अगदी थोड्या थोड्या अंतरासाठी एक एक तास वेळ जायचा आणि मानवी ताकदही जास्त लागायची. तसेच पावसाच्या दिवसात होडी चालवण्यावर मर्यादा असायच्या. परिणामी उपचाराअभावी अनेक रुग्ण होडीतच दगावल्याच्या घटना कित्येक वेळा या कोकणात घडलेल्या आहेत. अगदी आमचा विचार केला तर मी लहान असताना पावसाळ्यात उपचार होऊ न शकल्याने दोन दिवस अंथरुणात पोटदुखीमुळे तळमळत होतो. अस अतिशय भयानक असे दिवस होते. पण काही दिवसांनी डिझेलवर चालणारे इंजन आले आणि होडीचा वेग वाढला. या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या ज्या होड्या आहेत या माझ्या वडिलांनी स्वतः बनवलेल्या आहेत. अगदी पावसात अर्जुना नदीला पूर आलेला असताना प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन कित्येक लोकांचे प्राण वाचवले आहेत आणि हे माझ्यासाठी अगदी अभिमानास्पद आहे. आजच्या या जमान्यात कित्येक गोष्टी बदलल्या, पण कोकणातील कित्येक गावे ही शिक्षण आणि आरोग्य यासाठी अगदी होडीवरती अवलंबून आहेत.
आणि हीच खरी शोकांतिका आजही आहे. माझे वडील स्वतःच्या जीवाचा विचार न करता गावातील लोकांसाठी होडीच्या साहाय्याने अनेक लोकांना सहारा ठरतात. कोकणातील अनेक पुढारी हे विकासाच्या बाता मारतात, पण दिव्याखाली अंधार या म्हणीप्रमाणे लोक अनेक सुविधापासून आजही वंचित आहेत. सध्या होडी स्वतःजवळ बाळगणे हे खर्चिक आणि वेळखाऊ गोष्ट आहे. होडीचा देखभाल आणि भरती ओहोटीपासून त्यांचं संरक्षण करण्यासाठी एक माणूस अगदी होडीवर नजर ठेवून राहावा लागतो. पावसाळ्यात तर या होडीवाल्यांचे हाल विचारू नका. अगदी जरा पाऊस जरी पडला तरी होडीत पाणी भरण्याच्या भीतीने अगदी रात्र रात्र भी जागा जागावी लागते. अशा प्रकारे मित्रांनो, होडी हा कोकणातील गाव अनेक गावांचा सहारा आहे. अनेक गावांना जोडण्याचं काम हे होडी करत आहे. आजच्या या, या व्हिडिओमध्ये आपण होडीबद्दल अनेक माहिती, अनेक प्रकार होडीचे कुठले आहेत आणि त्यांची माहिती सांगितली आहे. तर मित्रांनो, होडी ही आजही कोकणातील अनेक गावांमध्ये जीवनदायिनी आहे. कारण शिक्षण आणि आरोग्य या सेवा आजही होडीवरती अवलंबून आहेत. आम्ही जेव्हा माध्यमिक शाळेत शिकत होतो तेव्हा बराच लोक ही बरीच मुलं पलीकडे जैतापूरला अगदी होडीतून जात असत. आजही डॉक्टरकडे जाण्यासाठी होडीचाच उपयोग केला जातो आणि इतर गोष्टी म्हणजे बाजार रहाट असो त्यासाठीही आम्ही होडीवरतीच अवलंबून आहोत. मित्रांनो, अशी ही होडी होडी सांभाळणे खूप जिकरीचं असतं. होडीचं बांधकाम करणेही खूप कठीण असतं. विशिष्ट प्रकारचे कारागीर या होडीचे बांधकाम करण्यासाठी लागतात. सुरुवातीला अगदी वीस वर्षापूर्वी जेव्हा वडिलांनी होडी बांधली होती तेव्हा विशिष्ट कारागीर मागवले होते आणि त्यांचं त्यांनी बांधलेली होडी बघून त्याच्यानंतर त्यांनी स्वतः होडीचं बांधकाम करायला सुरुवात केली होती. मित्रांनो, अशा या कला आपल्या कोकणात अनेक लोकांकडे आहेत आणि या कलेमुळेच आजचा हा जो आजचे हे जे दिवस आहेत, सुगीचे दिवस आहेत, ते अनेक लोकांना आला आहेत. अशा प्रकारे कोकणातील लोकांची जीवनदानी आपली होडी आहे. या होडीची विविध रूपं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, तुम्हालाही तुमच्या गावातील होडीची आठवण झाली असेल तर नक्की सांगा, कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रय प्रयत्न करा, जेणेकरून होडीचं महत्त्व आजही आपल्या आजूबाजूच्या लोकांना कळेल, बहुतेक लोकांना कळेल आणि होडीविषयी, आपल्या गावातील होडीविषयी तुमच्या मनातील जो काही अभिमान आहे तो अगदी भरून येईल, तुमचा ऊर अभिमानाने दाटून येईल. तर मित्रांनो, आता इथेच थांबूया. तोपर्यंत धन्यवाद.